नगर जिल्ह्यातील राहुरीमधील ॲडव्होकेट मनीषा आढाव व ॲडव्होकेट राजाराम आढाव या वकील दाम्पत्याच्या हत्येच्या घटनेने संपूर्ण वकिलांच्या संरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले आहेत. सोलापूर वकील संघाने देखील सोमवारी 29 जानेवारीला न्यायालयाच्या कामकाजापासून अलिप्त राहून तर मंगळवारी 30 जानेवारी 2024 रोजी लाल फीत लावून कामकाज करत अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला. यानंतर बुधवारी 31 जानेवारीला जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दिले. या निवेदनात वकिलांवर वारंवार होणारे हल्ले चिंताजनक असून राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. याला आळा घालण्यासाठी नवीन कडक कायदे होणे आवश्यक आहे. वकिलांच्या संरक्षणार्थ देखील ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा नवा कायदा तातडीने अस्तित्वात आणावा अशी मागणी केली आहे. यावेळी वकील संघाचे पदाधिकारी उपाध्यक्ष असीम बांगी, सचिव करण भोसले, सहसचिव अनिता रणशृंगारे, ज्येष्ठ वकील VS Ujlambe, Sharad Patil, Prasad Kashid, Avinash Kadlaskar, Mangesh Shrikhande, Vaijayanti Kashid, Ashwini Kshirsagar, Priyanka Solankar, Sadiq Inamdar, Muftakam Jahagirdar, Wasim Shaikh, Malsiddh Deshmukh, Mangesh Khandagale आदी उपस्थित होते.
तर भविष्य काळामध्ये आमचे वकील सगळे आझाद मैदानावर उतरतील आणि त्या लोकसभेपूर्वी ॲक्ट जो आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, तो पास करा, अन्यथा वकील जर एकदा रस्त्यावर आले तर तुम्हाला पळायचं कळणार नाही. महत्त्वाचा विषय की या देशाचा राष्ट्रपिता जे होते ते महात्मा गांधी वकीलच होते, पंडित नेहरू वकील होते, पहिले राष्ट्रपती जे राजेंद्र प्रसाद हे सुद्धा वकीलच होते आणि सरदार वल्लभभाई पटेल पहिले गृहमंत्री वकीलच, पंडित जवाहरलाल नेहरू वकीलच. एवढं वकिलांचं आमचं कॉन्ट्रीब्युशन असताना वकिलांना जर हल्ला चढवण्याचं धाडस एक नराधम करत असतील तर त्यांना सरळ करण्यासाठी वेळेतच या सरकारनं ही स्पीडी केस लवकरात लवकर चालवावी आणि विशेष सरकारी वकील नेमून त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या वकील दाम्पत्याच्या कुटुंबाला न्याय द्यावा. आणि वकिलांवर हल्ला करत असेल तर सर्वसामान्य माणसाची काय हल्ला असणार आहे आणि त्यासाठी वेळेत सरकारनं, जे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी वेळेत जागे होऊन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणा, अन्यथा सर्वसामान्य माणूस जर महाराष्ट्र शासनाला सरळ करू शकत असेल तर आम्ही वकील काय करू शकतो एवढाच विचार करा आणि वेळेत कायद्यात पास करा अशी विनंती मी तुम्हाला या निमित्तानं करणार आहे. आणि जी वकिलांवर ही वेळ आली हे धाडस अतिशय दुर्दैव आहे, कारण सर्वसामान्य माणसांना जर न्याय मिळवायसाठी वकील धडपडतो आणि तशाच वकिलावर जर वाईट प्रसंग जर नराधम आणत असतील तर ह्या नराधमांचं लोकशाहीचं राज्य राहिलं का, न्यायाचं राज्य राहिलं का, खरंच अराजकता माजली का, हे सर्व प्रश्न या महाराष्ट्र शासनानं विचारात घेणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून वेळेत सरकारनं जागं व्हावं, अन्यथा रस्त्यावर आमचे वकील सगळे उतरल्याशिवाय राहणार नाहीत. वेळेत लोकसभेपूर्वी, इलेक्शनपूर्वी ॲडव्होकेट प्रोटेक्शन पास करा, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पास करा, अन्यथा आम्ही वकील काय करू शकतो हे तुम्ही तुम्ही आमच्या शब्दाद्वारेच ओळखून घ्या. एवढं बोलून मी माझं म्हणू कसं बोल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.